बोला.
मी कुमारी संजना संजय शिर्के, वॉर्ड क्रमांक 4 अ मधून उमेदवारासाठी बसली आहे, नगरसेवक उमेदवारासाठी बसलेली आहे. आणि मला एवढंच बोलायचं आहे की आपण आज बघतोय की काय काय घडतं आहे आपल्या गावामध्ये, तर महिलांसाठी किंवा लहान मुलांसाठी शाळाबाबत, नाहीतर शाळा आजकाल बंद पडत आहेत, गव्हर्मेंट स्कूल वगैरे बंद होत आहेत. मग त्यांच्यासाठी आपल्याला म्हणजे शाळा सुरू करायच्या आहेत. शाळाशिवाय तर मुलांचं काही म्हणजे युवा पिढीचं काहीच फ्युचर नाही आहे, काय नाही आहे. त्यामुळे महिलांसाठी सेफ्टीसाठी आपल्याला हे करायचं आहे आणि म्हणजे कॅमेरा पण बसवायचे आहेत. आज परवाची म्हणजे गोष्ट आहे की एका बाईचं मंगळसूत्र गेलं, उद्या आपण म्हणजे बाईवरती पण काय पण म्हणजे हे होऊ शकतं, हा ना. तर त्याच्यासाठीच कॅमेरा वगैरे बसवायचे आहेत त्यांच्या सेफ्टीसाठी. आणि आज शौचालय बघितलं तर आपण शौचालयाचं हाल तर खूप म्हणजे वाईट आहे. आता कुणीच म्हणजे त्याचं खूपच म्हणजे त्याच्यावरती काहीच ॲक्शन घेतलेलं नाही आहे आजपर्यंत. आणि बायकांना म्हणजे शौचालयाला दार पण नाही आहे आपण बघायला गेलो तर, आणि तर पाय ठेवू शकत नाही. मग आज जर आपण नाही ठेवू शकत तर सर्वसामान्य माणूस कसा ठेवू शकतो? आणि आम्ही त्याच्यातूनच म्हणजे आलोय वरती, म्हणून त्याच्यासाठी आम्हाला तिथं सुधारणा करायच्या आहेत. आणि शिक्षण असू दे, मुलींना शिक्षण मिळत नाही आजकाल. शिक्षण पण आपल्याला पूर्णपैकी म्हणजे त्याच्यामध्ये संकल्प करायचा आहे शिक्षणामध्ये. आणि जर मुलगी शिकली तर पुढे जाणार, बरोबर आहे. आणि लहान मुलांचंच असू दे, कट करू.
ठीक आहे. बोला.
जरी तुम्ही आज मला म्हणजे निवडून आणलं तरी तुम्हाला म्हणजे एक चांगला युवक असा नेता हळू म्हणजे असं चांगलं मिळेल. आणि म्हणजे माझं काम आहे की भ्रष्टाचारापासून दूर राहून प्रामाणिकपणे जनसेवा करायची. आणि सत्ता असो किंवा नसो, माझं हे कामच आहे की मला जनसेवा करायची आहे. आज इथं मी ह्याच्यासाठीच आहे आणि काहीही होऊ दे, आम्ही ही संधी सोडणार नाही. रस्ते असू दे, पाणी असू दे, स्वच्छता असू दे, ह्याबाबत गटरी असू दे, गटरी पण घाण आहेत सगळं. म्हणजे ह्या आत्तापर्यंत तर कुणी काहीच काम केलेलं नाही. 30 वर्षामध्ये रस्ते पूर्ण खड्ड्याने भरलेले आहेत. रस्त्यावरती एक डांबरीचा म्हणजे हे नाही आहे, भाग नाही आहे, त्याच्यात काहीच राहिलेलं नाही आहे. म्हणून आज मी आज ह्याच्यासाठी हे सगळे सुधारणा करण्यासाठीच आज इथं उभी आहे.